नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परिवत्तन मिशन संगीती फाउंडेशनच्या वतीने पूरग्रस्त कुटुंबाला जीवनावश्यक वस्तूंचे वाटप. पुरामुळे जनजीवन झाले विस्कळीत, पूरग्रस्तांना दिलासा देण्यासाठी मदत.
माझ्या अ, माझे गाव आवारपिंपरी आहे. माझ्या श- मा- माझे नाव स्नेहा नागनाथ डाकवाले आहे. माझ्या शाळेत पाणी होते. आ- आणि
कशाचं पाणी आलं तुझ्या शाळेत?
माझ्या शाळेत नदीचे पाणी आलेले.
हम्म काय झालं मग?
माझ्या शाळेत सगळं सगळा चिखल होता.
किती आहे तू?
मी चौथीला.
बा, मला तुझं नाव आणि गाव सांग.
माझे नाव श्रेया भारत डाकवाले. आमचे ना गावाचे नाव आवारपिंपरी आहे. गा- गेल्या काही गेल्या काही आठ नऊ दिवसा दिवसांपासून आमची शाळा ब- बंद आहे. आमच्या शाळा आमच्या व- वर्गातले सामान, वही, पेन हे सर्व अ, पाण्याने भिजले होते. आ-
दिवसापासून मराठवाड्यामध्ये जे पूरजन्य परिस्थिती आलेली आहे, त्याच्याच एक मदतीचा भाग म्हणून आम्ही आज आवार पिंपरीमध्ये मदतीचं वाटप केलेले आहे.
कुटुंब जे उद्ध्वस्त झाले पूर अ, परिस्थितीमुळे, अ, ते ते अजून काही कुटुंब याच्यातून सावरलेले नाहीत.
या बातमीचे प्रायोजक आहेत Jagdamb e bike showroom Paranda. नवा वेग नवा मार्ग, पेट्रोलला करा bye bye. Kite electric bike घ्या व करा पैशाची बचत. एक वर्ष warranty, guarantee, sales and service, Bajaj loan सुविधा. दसरा व दिवाळीसाठी बुक करा व सवलत मिळवा. पत्ता गोलाई चौक, सोनारी रोड, परंडा. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यात आलेल्या महापुरानं नदीकाठच्या गावातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. पूर पूरग्रस्त शेतकऱ्यांना धीर देण्यासाठी काही सामाजिक संस्थांच्या वतीने मदत करण्यात येत आहे. गुरुवार दिनांक दोन ऑक्टोबर रोजी परिवत्तन मिशन फाउंडेशन व संगीती फाउंडेशन यांच्या वतीने आवार पिंपरी येथील पूरग्रस्त कुटुंबाला किराणा माल, कपडे व विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आलंय. यावेळी फाउंडेशनचे अध्यक्ष किशोर भगत, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माजी नगरसेवक राहुल बनसोडे, महात्मा फुले समता परिषदेचे जिल्हाध्यक्ष बिभीषण खुने, राष्ट्रवादी काँग्रेस दिव्यांग संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष घनश्याम शिंदे आदींची उपस्थिती होती.
परंडा तालुक्यात आलेल्या पुरामुळे नदीकाठचे जे गाव आहे त्या गावातील अ, अनेक शेतकऱ्यांच्या आणि गोरगरीब कष्टकरी जे लोक आहेत त्यांच्या घरामध्ये या पुराचं पाणी गेल्यामुळं त्यांच्या घरातील संसाराचे जे साहित्य होते त्याचं पूर्णपणे नष्ट झालेलं आहे. आणि गेल्या एक आठवड्यापासून या भागात पुरामुळं शेतकऱ्यांचे हाल होत आहे. त्यामुळं या परंडा तालुक्यातील पूरग्रस्त भागाला काही सामाजिक संस्था ही मदतीसाठी आता पुढे येताना दिसत आहे. तर आज धाराशिव येथील परिवर्तन मिशन फाउंडेशन यांच्या वतीने आवारपिपरी येथील काही पूरग्रस्त या भागातील लोकांना त्यांच्या वतीनं काही किराणा माल आणि काही ब्लँकेट, कपडे या ठिकाणी वाटप करण्यासाठी आलेले आहे. काही मुलांना शैक्षणिक साहित्य पण वाटप करण्यात आलेलं आहे. मला सांगा की जे परांडा तालुक्यात जी आलेली आपत्ती होती पूरग्रस्त लोकांना, ती तुमची मदतचं स्वरूप काय आणि थोडं पुढे तुम्ही.
येस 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 तर नमस्कार. अ, सर्वप्रथम मी किशोर भगत, परिवर्तन मिशन फाउंडेशनचा संस्थापक. अ, तर आमची संस्था अ, मुळात शैक्षणिक या विषयावर जास्त काम करते, पण अ, मागील काही दिवसापासून मराठवाड्यामध्ये जे पूरजन्य परिस्थिती आलेली आहे त्याच्याच एक मदतीचा भाग म्हणून आम्ही आज या आवार पिंपरीमध्ये मदतीचं वाटप केलेले आहे. त्याच्यामध्ये अ, संसारिक वस्तू ज्या म्हणजे एक किराणा मालाचं किट दिलेलं आहे, अगदी तेलापासून, माचीस पेटीपासून, त्याच्यामध्ये कोलगेट, तांदूळ, गहू, तेल, शेंगदाणे इथपासून दिले आहेत. त्याचबरोबर विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये, बऱ्याच दिवसापासून शाळा बंद आहेत, म्हणून आम्ही विद्यार्थ्यांना वह्या, रजिस्टर, खोडरबर, कंपास, पेन अशा प्रकारचं आम्ही हे किट समाविष्ट केलेलं आहे.
खरं तर मागील दहा पंधरा दिवसामध्ये खूप मोठी परांडा शहर पर तालुक्यामध्ये हाहाकार माजवला होता आणि ह्या ज्या कुटुंबाचे कुटुंब जे उद्ध्वस्त झाले पूर परिस्थितीमुळे ते ते अजून काही कुटुंब याच्यातून सावरलेले नाहीत आणि ह्या गोष्टीचं आम्ही कुठेतरी आमच्या सोशल मीडियावरून आम्ही ते शेअर केलं आणि हे सगळ्या ते व्हिडिओ असतील किंवा ते विद्यार्थ्यांचं झालेलं शालेय साहित्याचं नुकसान असेल, कुटुंबाच्या घरामध्ये पाणी गेलेलं असेल, त्यांचं साहित्य वाहून गेलेलं, हे आम्ही शेअर केलं आणि त्याच्यामुळे एक सामाजिक भावना म्हणून आमचे काही मित्र आहेत, एन जी ओ आहेत, संस्था आहेत, त्यांनी पुढाकार घेतला की त्या गावामध्ये प, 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 मदत गेली पाहिजे. फुलं फुलाची पाकळी म्हणून अशा अनेक संस्था या ठिकाणी आता पुढे येत आहेत, आमच्याशी संपर्क साधत आहेत. जाण जास्तीत जास्त खरं तर हे आपण आता म्हणल्याप्रमाणे मजूर वर्ग असेल, मागासवर्गीय समाज असेल, या लोकांपर्यंत सुद्धा ही मदत पोहोचली पाहिजे. आणि या निमि यामुळं हे आमचे जे सहकारी मित्र आहेत परिवर्तन परिवर्तन मिशन फाउंडेशन संस्थेचे या ठिकाणी आलेत आणि त्यांनी या ठिकाणी आमच्या तालुक्याला फुलं फुलाची पाकळी खरं तर चार पाच गावामध्ये या ठिकाणी वडनेर आहे, देवगाव आहे, कपिलापुरी आहे आणि हे आवारपिंपरी अशा चार गावामध्ये त्यांनी आपल्याला मदत केलेली आहे.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Pujyanagri न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.